उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली असून सर्वत्र शांततेत मतदान सुरू आहे. उन्हाच्या तीव्रतेमुळे विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी गोवर्धनवाडी या आपल्या गावातल्या मतदान केंद्रावर सहकुटुंब मतदान केलं, तर आमदार कैलास पाटील यांनी त्यांच्या गावी सारोळा इथं मतदान केलं. धाराशिव शहरात सरस्वती हायस्कूलमध्ये सखी महिला मतदान केंद्र सुरू करण्यात आलं असून इथल्या सर्व महिला कर्मचारी फेटे बांधून आणि लाल रंगाचा पोशाख परिधान करून कार्यरत आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघातही शांततेत मतदान सुरू आहे. काँग्रेस नेते अमित देशमुख यांच्यासह सिने अभिनेते रितेश देशमुख आणि जिनेलिया देशमुख तसंच कुटुंबियांनी लातूर तालुक्यात बाभळगाव इथं मतदानाचा हक्क बजावला. मतदारांनी वेळात वेळ काढून मतदान करावं, देशासाठीच्या मतदानाला कोणीही कंटाळा करू नये असं आवाहन रितेश देशमुख यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस नेते संजय बनसोडे यांनी उदगीर इथं सपत्नीक मतदान केलं. भाजपा नेते संभाजी पाटील निलंगेकर यांनी निलंगा तालुक्यात मतदान केलं, तर लातूर लोकसभेचे भाजपा उमेदवार सुधाकर शृंगारे यांनी लातूर इथं मतदान केलं. तर काँग्रेस उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी शिरूर अनंत पालु पाळ तालुक्यात मतदान केलं. लातूरमध्ये चाकूर तालुक्यात वडवळ नागनाथ या ठिकाणी वनौषधीयुक्त संजीवनी बेट आहे. या बेटावरच्या विविध वनस्पती, पर्यावरणीय महत्त्व आदींचा समावेश असलेल्या बाबी यांची माहिती इथल्या पर्यावरणपूरक मतदान केंद्रावर दिली आहे.